मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेल्या फांगुलगावान या आदिवासी लोकवस्तीमध्ये 100 ते 200 घरे असून गावातील 70 विद्यार्थी दररोज फांगुलगावान ते मोरोशी आश्रमशाळा असा 3 किलोमीटरचा प्रवास पायपीट करत असतात. गावातून मुख्य रस्त्याने गेल्यास आश्रमशाळा 3 किलोमीटर आहे, तर जंगल रस्त्याने गेल्यास 2 किलोमीटर आहे. यामुळे विद्यार्थी जंगल मार्गाने जातात. उन्हाळ्यात ठीक आहे, परंतु पावसाळ्यात येथे एक ओहोळ वाहत असून तेथून जाताना विद्यार्थ्यांना तारेवरती कसरत करावी लागत आहे. किंबहुना त्यांना पाण्यात भिजावे लागत आहे. किंबहुना त्यांना पाण्यात भिजवे लागत होते. कधी वाहून जाण्याची भीती देखील होती. या ओहोळीवर लहान का होईना असा पूल बांधावा अशी येथील नागरिक व विद्यार्थ्यांची मागणी आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. लोकप्रतिनिधींकडे याबाबत अनेक वेळा लेखी अर्ज देऊन सुद्धा त्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. या लोकप्रतिनिधींच्या कुठल्याही निधीचा वाट न पाहता अखेर गावकऱ्यांनी स्वखर्चातून ओहळावर लोखंडी पूल बनवला. या पुलावरून आज 70 विद्यार्थी ये जा करत आहेत. विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांचे आभार मानले.
गावकऱ्यांनी पूल बांधला आहे. आम्हाला खूप आनंद झाला, त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला आनंद झाला.
गाव लहान मुलांनी
पूल केला,
गावकऱ्यांनी
गावकऱ्यांनी मदत केली पूल करायला.
त्याच्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज 24 तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.